नमस्कार, आपणा सर्वांना माझा दंडवत प्रणाम. बंधू भगिनींनो, आपण आयुष्यभर जे करतो तेच आपणास आपल्या अंतकाळी म्हणजे मृत्यूसमयी आठवणार आहे का? ज्याने आयुष्यभर लोभ, क्रोध व ईर्ष्या केली त्याच्या अंतकाळी त्याला काय स्मरण येईल? व ज्याने आयुष्यभर ईश्वराचे स्मरण, जनसेवा व सत्कर्म केले त्याला त्याच्या मृत्यूकाळी कसा लाभ होईल? मनुष्याच्या कर्मांचा ठसा या जीवाच्या पुढच्या प्रवासावर कसा उमटतो? जीवाची होणारी गती निश्चित करणारा ईश्वर आहे की आपलेच कर्म? या सर्व प्रश्नांची यथार्थ उत्तरे आज आपण या निरूपणातून जाणून घेणार आहोत. आपणास मी वचन देतो की या विश्लेषणामध्ये आपणास अद्वितीय रहस्य सापडेल. म्हणून हे निरूपण आपण सर्वांनी शांततेने, काळजीपूर्वक व अखेरपर्यंत नक्की ऐका. मनुष्याचे मन चंचल असते, पण जे वारंवार केले जाते त्याची संस्कार रेखा अंतःकरणावर कोरली जात असते. भगवद्गीतेमध्ये श्रीकृष्ण भगवंत सांगतात, यद भावम तद भवती, म्हणजे जसा भाव तसे भवितव्य. आणि महानुभाव तत्वज्ञानातही सांगितले आहे की मनुष्याच्या अंतकाळी ईश्वर स्मरण म्हणजे अचानक घडलेली गोष्ट नाही, तर ती आयुष्यभराची साधना आहे. यथा कर्म यथाश्रुतम, या जीवाची गती ही त्याच्या कर्मावरच ठरते. प्रारब्ध कर्म जीवाला पुढील जन्माच्या प्रवासाला घेऊन जातात. जो जीव सतत सत्कर्मांमध्ये व ईश्वरात रमला तोच पुढे मोक्षमार्गी होतो, आणि जो जीव विषयांमध्ये गुंतला त्याला पुनर्जन्मात वा याच जन्मात त्याचे फळ भोगावे लागते. तुमचे कर्म म्हणजे तुम्ही पेरलेले बीज, आणि जसे बीज तसा वृक्ष, जसे कर्म तसे भवितव्य. आता आयुष्यात आपण हे जे काही कर्म करीत असतो त्या कर्मांच्या फळाचे रहस्यमय असे चार प्रकार सांगितलेले आहेत. प्रथम द्रव्यफळ म्हणजे तुम्हास प्राप्त होणारी संपत्ती व ऐश्वर्य. दुसरे देशफळ म्हणजे तुमचा जन्म ज्या ठिकाणी होतो वा झाला ती जागा. तिसरे कालफळ म्हणजे तुमच्या आयुष्यातील सुखदुःखांचा काळ. आणि चौथे भावफळ म्हणजे जीवनात तुमच्या अंतःकरणाचा आनंद व तुमची अस्वस्थता. मित्रांनो, कर्मफळ टाळता येत नाही, पण ईश्वर स्मरणाने त्याची तीव्रता मात्र कमी करता येते.
जसे औषध हे आजार नाहीसा करतं, तसं ईश्वर स्मरण व प्रायश्चित्त आपल्या कर्मांना शुद्ध करतं. काही जण या कर्मसिद्धांताच्या बाबतीत कुतर्क करतात, म्हणजे ते लोक त्यांच्या आयुष्यात जे कार्य व क्रिया करीत असतात त्यानुरूप स्वार्थपर ते कर्मांच्या व्याख्या घडवतात आणि त्यामुळे ते स्वतःही भ्रमात राहतात व इतरांना पण गैरसमजातच ठेवतात. बघा, मनुष्य जन्मातील हे जे आपले शरीर आहे, या शरीराचे व इंद्रियांचे काही गुणधर्म आहेत. जसं डोळ्यांनी दिसतं व कानाने ऐकू येतं, पण बघणारा व ऐकणारा तो या शरीरामध्ये असणारा जीव आहे. तसेच नाकाद्वारे श्वास घेणारा असो, जिभेने आस्वाद घेणारा, त्वचेद्वारे अनुभवणारा व हातापायांनी कर्म करणारा तो जीवच होय. इंद्रिय हे शरीराचे उपकरण आहेत, पण कर्म करणारा व भोगणारा तो जीव असतो. या शरीराला काही मर्यादा आहेत. या शरीराच्या प्रत्येक अवयवाला पण काही मर्यादा आहेत. हे शरीर जसे जन्माला आले तसे एक दिवस हे मृत्यू पावणार, पण त्या जीवाचे काय? तर याचे उत्तर असे आहे की तो जीव मनुष्य शरीरामध्ये असतानाच्या त्याच्या कर्मांनुसार त्याचे फळ भोगतो व त्याचा प्रवास परिक्रमण करतो. हाच जीव स्त्री देहातही जन्म घेतो व पुरुष देहातही जन्म घेतो. मनुष्य जन्मात प्रत्येक प्रदेशात, कुळात, धर्मात, मानवनिर्मित अलग अलग जातीत हा जीव जन्म घेत असतो. तसेच कर्मानुसार या जीवाला पशुपक्ष्यांची, कीटक मुंग्यांची योनी सुद्धा प्राप्त होते. अशा प्रकारे वर्तमान काळात असणारा हा जीव या सृष्टीच्या उत्पत्तीपासून त्याच्या कर्मानुसार या प्रत्येक जन्मांतून व भूमिकेतून आलेला आहे. मनुष्य योनीमध्येही कधी हा जीव स्त्री होता तर कधी पुरुष, कधी राजा तर कधी रंक, कधी तथाकथित उच्चभ्रू तर कधी निम्न, तर कधी पशुपक्षी किड्यांच्या देहामध्ये. निसर्गाने या जीवास दिलेले शरीर सौंदर्य, प्रज्ञा, बुद्धी अगदी सर्व काही त्या जीवाचे पूर्वकर्मच ठरवित असतात. अशा प्रकारे या प्रत्येक जीवाचे अनेक शरीरांमध्ये असंख्य जन्म पूर्वीही झालेत आणि पुढेही होणारच, कारण आपल्या कर्मांचे भांडार भरपूर मोठे आहेत. हे पूर्णपणे अध्यात्मासोबतच विज्ञान अधिष्ठित आहे, यात शंका नाही. म्हणजे ॲटम अँड मॉलिक्युल्स, अणुरेणूंच्या संधींपासून बनलेली ही प्रापंचिक सृष्टी, या सृष्टीच्या कारभाराला चालविणाऱ्या अनेक ऊर्जा म्हणजे देवता या अनगिनत शरीरांमध्ये प्रवास करणारा हा जीव आणि या सर्व बंधनांमधून या जीवाला मुक्त करणारा तो परमेश्वर कर्तुम अकर्तुम अन्यथा कर्तुम समर्थ आहे. बंधू भगिनींनो, या मनुष्याच्या कार्मिक गुणदोषांचे माहेर घर ही त्याची रसना जिव्हा म्हणजे जीभ आहे. जिभेला येणारा स्वाद आणि खाद्यपदार्थांची वासना ही पुढे या जीवाला कशा प्रवासात अडकवते याचे वैज्ञानिक गणित आपण बरेचदा जाणत नाही. खाद्यपदार्थांचा आस्वाद अवश्य घ्यावा, पण एका प्रमाणात. तसेच आयुष्याच्या कुठल्या वयात काय करावे व काय उपभोगावे याचे सुद्धा गणितच आहे. ही छोटीशी वाटणारी वासना या जीवाला पुढे कुठल्या विकारांना चाल करून देत असते हे फार सखोल आहे आणि मग तसा तो जीव त्याच्या कर्मफळाला पण जातो. मित्रांनो, अर्थातच हा जीव मनुष्य जन्मामध्ये असताना आयुष्यभर जे करेल तेच त्याला त्याच्या अंतसमयी म्हणजे मृत्यूकाळी सुद्धा आठवतं. जर आयुष्यात बहुतांश त्या मनुष्याने क्रोध, लोभ, ईर्ष्या केली असेल किंवा प्रपंचात आसक्त होऊन धन, कीर्ती यांसारखा स्वार्थच जर जोडला असेल तर त्याला तेच ऋणानुबंध मरते समयी आठवेल व त्याच गतीला तो जाईल. आता हे नेमकं कसं घडतं हे सविस्तर जाणून घेण्यासाठी आपण धर्मशुद्धी चॅनलच्या कर्मसिद्धांत मालिकेच्या प्लेलिस्टमधील व्हिडिओज श्रवण करू शकता. आणि एखादा मनुष्य आयुष्यभर त्याच्या जिभेला बळी पडून खाद्यपदार्थांची वासना जोपासतो व त्याच्या वृद्धापकाळी ही तीच वासना चाल करते, तर अंतकाळी म्हणजे त्याच्या मृत्यूसमयी खाद्यपदार्थाचीच आठवण करून वा फरमाईश खाऊन काही जण जीव सोडतात, आपण बघितले असेल. तर तो जीव कर्मशास्त्राप्रमाणे पुढे श्वान देहाच्या योनीमध्ये जन्माला येण्याची पात्रता जोडतोच म्हणून समजावे. हे त्याचे कर्मफळ आहे. असो, असे भरपूर काही आहे. तसेच मनुष्य आपल्या जीवनात, आयुष्यात त्याच्या ज्या ज्या इंद्रियांचा व प्रतिभेचा गैरवापर करतो त्यानुसार पुढील जन्मी त्या इंद्रियांचे सामर्थ्य व प्रतिभा त्या जीवापासून निसर्ग व्यवस्थेप्रमाणे देवतांद्वारे हिरावून घेतल्या जातात.
आता या विषयावर थोडे डिटेल म्हणजे सविस्तर बोलण्याचे इथे प्रयोजन नाही, आपण आपल्या प्रज्ञेनुसार समजून घ्यावे. त्यामुळे आपल्याकडे शारीरिकदृष्ट्या, बौद्धिकदृष्ट्या, भौतिकदृष्ट्या जे जे काही आहे त्याचा आपण सदुपयोगच करावा, कारण कर्मफळाचा सिद्धांत निष्फळ होत नाही. हा या सृष्टीचा नियमच आहे. आणि तसेही मनुष्य मेल्यावर त्याला नेताना म्हणतात ना की राम नाम सत्य है, याचा अर्थ काय? तर सत्य ते एकच आहे. बाकी हे शरीर जीवनात तुम्ही बघत आलेलं, मानत आलेलं सर्व असत्य आहे. म्हणजे ते जसं तुम्ही समजता तसं नाहीये, वेगळं आहे. भगवद्गीतेचा खरा गाभा जरी कर्मयोग असला तरी त्याचा सार मात्र अनन्य भावे ईश्वराला शरण जाणे होय. तुम्ही तुमचे सर्व कर्म हे ईश्वरार्पण करूनच करावे. स्वतःसाठी स्वार्थवश केलेले कर्म बंधन आणि ईश्वरासाठी केलेलं कर्म तो मोक्षाचा मार्ग. सेवाभावाने व निष्काम भावाने केलेलं कर्म हाच खरा मुक्तीचा मार्ग होय. बघा, आपल्या जीवनात एखाद्याला जसा विजेचा झटका लागतो तसे काही कर्म तर त्वरित फळ देतात, पण इतर संचित, आगंतुक, अनारब्ध, प्रारब्ध, क्रियामान ही सर्व कर्मे त्या त्या कर्मांच्या भोगाच्या सृष्टी व्यवस्थेप्रमाणे तुम्हास फळ देतात. या मनुष्याने आयुष्यभर जर सत्कर्म, सेवा व ईश्वर स्मरण केले असेल तर त्याला त्याच्या अंतसमयी सुद्धा परमेश्वरच आठवेल. अर्थातच जीवनात इतर प्रापंचिक कर्म करीत असताना त्यात हाच भाव असावा. भगवद्गीतेमध्ये अष्टम अध्यायातील पंचम श्लोकात श्रीकृष्ण भगवंत सांगतातच की अंतकालेच मामेव स्मरन मुक्त्वा कलेवरम यः प्रयाति समद्भावम याति नास्त्यत्र संशयः. अर्थात जो कुणी आपल्या आयुष्याच्या अंतकाळात म्हणजे मरणसमयी मलाच आठवेल, म्हणजे ईश्वराचेच स्मरण करेल व त्या अवस्थेत शरीर त्यागून जाईल, तो साक्षात माझ्या स्वरूपाला म्हणजे मलाच प्राप्त होईल, यात काहीही संशय नाही. पण मित्रांनो, यासाठी आपण आपल्या आयुष्यात जीवन जगत असताना हा ईश्वर अधीनतेचा भाव ठेवायला हवा.
तरच मरते समयी तोच आठवेल. अन्यथा ज्याने आपले सर्व आयुष्य विषयपूर्तीलाच दिले त्याची काय गत होणार हे आपण बघितलेच आहे. महानुभाव तत्वज्ञानामध्ये श्री चक्रधर प्रभू तर सांगतात की मनुष्याच्या आयुष्याचा जो तारुण्य काळ विषय उपभोगांसाठी उपयोगी आहे तोच काळ ब्रह्मविद्याशास्त्र अभ्यासासाठी आहे, ईश्वर विहित आचारासाठी आहे. कारण मृत्यू कधी येईल ते आपल्या हाती नाही आणि वृद्धापकाळात शरीर अवस्थेमुळे ते शक्य नाही. बंधू भगिनींनो, आपण सर्वांनी निदान ही सृष्टी तरी कशी निर्माण झाली, आपल्या आयुष्याचा नेमका खरा काय उद्देश आहे हे जाणून घेण्यासाठी तरी शास्त्र अभ्यास करावा. असो, अंतकाळची आठवण ही योगायोग नसून आपल्या आयुष्यभरातील संपूर्ण जीवनशैलीचा परिणाम आहे. सतत ईश्वर स्मरण, संत संग, सेवा आणि शुद्ध आचरण यांमुळे अंतकाळीही आपले मन भगवंतावरच स्थिर होते. हेच स्मरण व आचार या जीवाला पुनर्जन्माच्या चक्रातून सोडवून मुक्तीला पोहोचवतं. म्हणूनच बंधू भगिनींनो, आपण आज जे करतो तेच उद्या आठवेल, आज जे स्मरतो तेच शेवटच्या क्षणी साथ देईल. देवाची आठवण, निष्काम सेवा आणि सत्कर्मे हीच खरी मृत्यूची तयारी आहे. लक्षात ठेवा, जगण्यासाठी कर्म आहेच, पण मोक्षासाठी या कर्मांचे ईश्वरार्पण आवश्यक आहे. नमस्कार, दंडवत प्रणाम. मी हर्षवर्धन राऊत आपली रजा घेतो.